नमस्कार, मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनलला परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. व्हिडिओचं कारण की उद्या 18 तारीख आहे. 18 जानेवारीला आमची पूजा असते, तर त्या पूजासाठी मी चाललो आहे गावी. गावी खूप थंडी पडली आहे, बघू म्हणून सगळी तयारी केली आहे, स्वेटर वगैरे घालून. हा आमचा कार्टून इथे जेवतोय. सोनू, मी जाऊ ना गावी? नको जाऊ, नको बोलतोय बघा. तू येतो गावाला? येतो माझं पिल्लू. रडतोय, त्याला सोडून जाताना थोडं वाईट वाटतंय, पण लगेच एका दिवसासाठी जावंच लागेल. दुसऱ्या दिवशी लगेच मी सकाळी निघेन किंवा दुपारच्या ट्रेनने निघेन. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरू करूया. खाली बिल्डिंगच्या खाली आलोय. किती थंडी वाजते बघा, पूर्ण रोड सामसूम आहे, कोण नाही. 10 वाजलेत. आपल्याला 11:45ची गाडी पकडायची आहे कोकण कन्या ठाण्यावरून.
शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है.
फायनली दिवा स्टेशन. 10:05ची गाडी लागली आहे, बघूया भेटते का. गाडी आलेली आहे लोकल. नमस्कार, मी आता ठाण्याला आहे आणि कोकण कन्याची लाईन पहिली पुढे लागायची, पण आता आजपासून मला वाटतं पाठी लागते.
प्लेटफॉर्म क्रमांक 8 वर येत आहे 11100
आम्ही आल्यापासून शोधतोय, पण आता पाठी झाली आणि 7 नंबर प्लॅटफॉर्मला गाडी येते. 5 वरती कोणी जाऊ नका.
पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. 11:34 की कसारा जाने वाली 12 डिब्बों की तेज लोकल थोड़ी ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही. मुंबई तेजस एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वर येत आहे. 22101 मडगाव मुंबई तेजस एक्सप्रेस थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 8 पर आ रही है.
कुठं खाली आहे?
22130 Up Prayagraj Lokmanya Tilak terminus विशेष गाडी थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 7.
बसून बसून मला नाही इथं.
इकडे खिडकी खड्डे पाडला नाही इकडे.
नवीन घेतला मोबाईल.
काय कोण कोण आहेत बघूया आपण. तुझं नाव सांग. सुनील परशुराम. हा आमचा गाण्या, हा विक्की
विघ्नेश परशुराम.
आणि हा आम्ही. बाबा इकडे जाम थंडी आहे, खूप बेकार थंडी आहे बाबा, विचारून सोय नाही. आता आम्ही फायनली पोचलोय लोधाची विहीर. 5 मिनिटात घरी जाऊ. एकदम काश्मीर सारखा काय बोलतात क्लायमेट आहे इकडे सध्या तरी, बरोबर ना विकी? आमचे रम्या भाऊ आले आम्हाला न्यायला. ती इकडे आमची बसली पुढे स्वप्नाली. हे तोंडा का तुझं? इकडे इकडं पुढे बसवले तिला आम्ही ड्रायव्हरच्या सीटला.
इकडे इकडे कॅमेरा.
हा आमचा इकडं नेटवर्क पॉइंट पहिला. आता आपल्या मंदिराजवळ थांबतात है ना, पहिले रेंजला इथे यायचे सगळे.
तुमच्या घरी पण रेंज येते आता.
हो, हे लोधाची विहीर म्हणून फेमस आहे इकडे आमच्याकडे.
जॉगिंगला.
जॉगिंग वाले लोक. आमचं जागृत देवस्थान म्हसोबा. क्लायमेट हे दिसतो बघ ना, सूर्याची किरण वगैरे कसे भारी वाटतात ते. नाही दिसणार याड. करायला काय काढल ना,
ब्लॉग मध्ये जाते.
जाऊ देत. गाण्याच्या बाबतीतच बोलतोय आपण, थोडी काय काय गाण्या त्याची सवय माहिती आहे आम्हाला तुझी.
आता काय काय आहे? आता आता स्पीड चालू कर.
हम्म कुठं?
आता स्पीड चालू कर.
मध्ये एंट्री मारली आपण.
हो, आता आपण एंट्री मारली आहे ना. नाही, परशावाडीची एंट्री कुठे आपली लोधाच्या विहिरीपासून चालू होते.
ते भादवली चालू केलेली.
भादवली नाही, शेणी टाकताय रेड्या. <laughs> ही कोकणातली सकाळची कामं, शेण काढणे.
मला पण
चला
हा आबूचं घर, दुकानवाले, टाकल्यांचं दुकान,
दुकान वाली
ही दिन्या मामाची रिक्षा.
बेंद्रेवाडी.
आपले जय हनुमान परशुरामचे कर्णधार जय अडबल यांचं घर.
गप्प बस रे, मोबाईल हलतो रे हातामुळे. ना आमच्या घराजवळ थांबा, मी जातो, यांना जाऊ दे.
दुकानात जातात ते.
बस, फायनली पोहोचलोय मी घरी. जाम थंडी आहे मित्रांनो. या व्हिडिओचा एंड आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडली तर नक्की शेअर करा, कमेंट्स करा आणि सपोर्ट करायला विसरू नका. चला बाय बाय.